हे बघा मित्रांनो, कसं पाणी लावलेलं आहे आम्ही, मस्तपैकी चाललेलं आहे. तर मूर्तनी पाणी होत आहे. हे बघा, काही काही ठिकाणी नळ्या फुटलेल्या आहेत, कारण की ते इकडच्या तिकडे, तिकडच्या इकडे झालेले आहेत. तर आपण पाहू शकता. हे बघा, काही काही ठिकाणी एकदम पद्धतशीर आहेत नळ्या, पाणी पण मस्त चाललं आहे. हे बघा, हे नळी कुठं आहे. तर सफरचंदांच्या झाडाची क्वालिटी पण अशी सुधारलेली आहे. आता त्याला खत टाकणार आहे आम्ही गुरुवारी, म्हणजे उद्या. हे बघा, बेटवर लावलेली आहेत तरी पण हे आपले सफरचंदांचे झाडं बेडप्रमाणेच लावलेले आहेत. तर आपण पाहू शकता. हे बघा, हे नळी कुठे इथल्या कुठे चालली आहे. हे बघा, हे अरे मेला लेका काटे रे गडे.